नमस्कार, मी Rahul Mahajan पत्रकार. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा 2024च्या निवडणुका ह्या अंतिम टप्प्यामध्ये आहेत. येत्या 2 दिवसावरती निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. महाराष्ट्र राज्यात मागील 5 वर्षाच्या काळामध्ये 3 वेळा सरकार स्थापन झालं. एकदा देवेंद्र फडणवीस, अजितदादा, त्याचबरोबर महाविकास आघाडी तसेच शिंदे आणि भाजपाचे तीन वेळा सरकार स्थापन झालं. यामध्ये मतदारांचा विश्वासघात झाला का, मतदारांनी कौल कोणाला दिला होता, असे विविध प्रश्न नागरिकांच्या मनात आहेत. परंतु आता 2 दिवसावरती ज्या विधानसभा निवडणूक होणार आहेत त्यामध्ये नागरिक मतदान पसंती नेमकी देणार कोणाला? आज आपण पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. आज शिंदाड गावामध्ये आपल्यासोबत ॲडव्होकेट अभय पाटील आहेत. ते शेतकरी आहेत, तसेच त्यांचं काम देखील चांगले, सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते ते आहेत. दादा, स्वागत आहे तुमचं मधुर खानदेशमध्ये.
धन्यवाद दादा. एवढ्या प्रचाराच्या धामधुमीमध्ये आपण इथं आलात त्याबद्दल आपले आभार मानतो मी.
होऊ शकते.
बघा, आता निवडणूक जाहीर होऊन जवळजवळ 12-15 दिवस झालेत. आता काय 5-7 दिवस फक्त राहिलेले आहेत मतदानासाठी. आणि जसं जसं आता प्रचार शिगेला पोचतोय तसं तसं चित्र स्पष्ट होऊ लागलेलं आहे. 2.5 वर्षापूर्वी ज्यांनी गद्दारी करून 19 असो, 2019 असो, 2014ला असो, आदरणीय बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर 2 वेळा उद्धव साहेबांनी विश्वास ठेवून किशोर पाटलांना आमदारकीचं तिकीट दिलं होतं. परंतु आपल्यावर विश्वास ठेवलेल्या माणसाच्या पाठीत खंजीर खुपसून खोकेवाले बोके झाले आणि म्हणून मग इथल्या जनतेला त्याच्याबद्दल राग आहे. आणि हा राग याच्यासाठी आहे की त्यांनी खोके घेतले म्हणून नाही, बदनामी पाचोरा तालुक्याची झाली, पाचोरा भडगाव मतदारसंघाची झाली की कलंकित आमदारांच्या यादीमध्ये पाचोरा भडगावचं नाव गोंदलं गेलं. आणि हा इतिहास आहे, हा इतिहास कधी पुसला जाणार नाही. आणि त्यामुळे लोक प्रचंड नाराज आहेत. विकास कामांच्या नावाने जो काही एक फुगोटा आहे, फुग्गा फुगवून ठेवलेला आहे, 3000 कोटीचा विकास, 4000, 3000 कोटीचा विकास, काय 4000चा 5000चा जो काय असेल तो 3600चा काहीतरी आकडा सांगितला होता आमदारांनी.
म्हणजे विकास झाला नाही का असं तुम्हाला म्हणायचं का?
विकास झाला नाही. विकास झाला केवळ असे एखादी रस्ता बांधणं, गटारी बांधणं. आता रस्ता बांधणं, आमच्या गावामध्ये रस्ता बांधणं हे काम ग्रामपंचायतचं आहे, जिल्हा परिषदचं आहे, पंचायत समितीचं आहे. आमदाराचं काम काय? धोरणं ठरवणं. आम्ही शेतकरी आहे, माझ्या शेतीला हमी भाव पाहिजे. तो हमी भाव मिळवण्यासाठी आमदारांनी विधानसभेमध्ये किती प्रश्न उपस्थित केलेत? मी शेतकरी आहे, माझ्या खतांवर जे मी खतं घेतो, औषधं घेतो, बियाणं घेतो, त्याच्यावर GST भरमसाठ वाढवून ठेवलेला आहे. 18-18% GST आहे. याच्यासाठी आमदारांनी कुठं आवाज उठवला का? या सगळ्या याच्यामध्ये आत्महत्या होतात, अत्याचार होतात. गोंडगावचं प्रकरण आहे, अजूनही त्या प्रकरणाला पूर्ण दिशा लागलेली नाही आहे. या निवडणुकीच्या तोंडावर आता काल का परवा कुठंतरी उज्ज्वल निकम त्या याला गेले होते म्हणे गोंडगावला. पंचनाम्याच्या संदर्भात पण संदिग्धता आहे. म्हणजे त्या चिमुकलीला न्याय मिळेल का नाही हे बघण्यापेक्षा हे त्याचं राजकारण करतायत.
म्हणजे एकंदरीत महाराष्ट्र राज्यात जे फोडाफाडीचं राजकारण झालं त्यामध्ये नेमकं नागरिकांच्या मनात चाललं तरी काय, याबाबत तुम्ही काय सांगाल?
बघा, नागरिकांना तुम्हाला सांगू का, खऱ्या अर्थाने लोकांना वरती काय चालतंय त्याशी काही घेणं देणं नसतं. त्यांना त्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत, महत्त्वाचं असतं. आम्ही शेतकरी आहोत. 80% समाज हा शेतीवर अवलंबून आहे. कोरोनामध्ये जर शेतकरी नसता तर संपूर्ण अस्ताव्यस्त झालं असतं, अन्नधान्याची अभाव झाली असती, भुकमारी झाली असती. लोकांच्या मनात राग आहे की अशा पद्धतीने विश्वासघात करून लोकांनी जायला नाही पाहिजे होतं. 75 वर्षाच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राला एक पुरोगामी परंपरा लाभलेली आहे, एक संस्कार आहे तिथल्या राजकारणामध्ये सुद्धा. पण तो अशा प्रकारे पैसे घ्यायचे, रात्रीतनं गद्दारी करायची आणि तेही कोणासाठी करायची? जो आपले उद्योगधंदे पळवतोय, आपल्या इथं बेरोजगारी वाढवतोय, आपल्या इथं प्रचंड अत्याचार करतोय, अशा भाजपच्या नादी लागून हे पळून गेले. त्याचा राग सगळ्यात जास्त शेतकऱ्यांमध्ये, महिलांमध्ये आहे, युवकांमध्ये.
महाविकास आघाडीचे ज्या उमेदवार आहेत वैशाली सूर्यवंशी यांना विजयी करण्यासाठी आपण काय रणनीती आखली आहे?
नाही, रणनीती अशी आपण रणनीती आखून ॲक्च्युली काही होत नाही राहुल दादा. लोकांच्या मनात काय आहे ते ओळखावं लागतं आणि ह्यावेळेला लोकांना बदल हवा आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र जर आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्राच्या चित्रामध्ये महाविकास आघाडी सत्तेवर येताना दिसते. जवळजवळ 170 ते 75 जागा महाविकास आघाडीला गेन होत आहेत, जिंकत आहेत, अशा पद्धतीचे सर्व रिपोर्ट्स आहेत. मग ते RSSच्या असो, भाजपच्या अंतर्गत रिपोर्ट्स असो, काही असो. त्यामुळं बघा तुम्ही 2 महिने 2.5 महिने निवडणूक पुढे ढकलली गेली या कारणामुळं, पण तरीही लोकांच्या मनातला संताप गेलेला नाही आहे. आणि लोकांच्या मनामध्ये जो कल आहे महाविकास आघाडी निवडून आणायचा, आम्ही तोच कॅश करायचा प्रयत्न करतो. कॅश करायचा म्हणजे आम्ही त्याचंच भांडवल करायचा प्रयत्न करतो आहोत. आम्ही फक्त लोकांना एवढंच सांगतो आहोत की तुम्ही सत्य स्वीकारा. हे धर्मयुद्ध आहे, हे गुजरात विरुद्ध महाराष्ट्र असं युद्ध आहे. आपले 43 उद्योगधंदे इथून चालले गेले. 43 उद्योग ह्या महाराष्ट्रातले गेले नसते तर महाराष्ट्रातल्या जवळजवळ 90 लाख लोकांना, युवकांना आज रोजगार मिळाला असता, युवतींना रोजगार मिळाला असता. आमच्या गावामध्ये जर बघितलं तर 2 ट्रक भरतील एवढे पोरं लग्नाचे बाकी आहेत. वय निघून चाललेलं आहे आणि लग्न का होत नाही? कारण शेती नापिकीमुळं, अतिवृष्टीमुळं, अतिपावसामुळं शेतीचं खराब होऊन राहिलं, शेतीमालाला भाव नाही आहे. तुम्ही परदेशातनं तूर आयात करतात, कपाशी आयात करतात, मका आयात करतात, सोयाबीन आयात करतात, हरभरा आता आयात करतात. हे सगळं चालू असताना एकीकडं तो शेतकरी मरून आहे, त्याच्यामुळे त्याच्या मुलांना कोणी मुलगी द्यायला तयार नाही आहेत, त्याला रोजगार नसल्यामुळं कोणी मुलगी द्यायला तयार नाही आणि त्यामुळे फ्रस्ट्रेट होऊन तो गुन्हेगारीकडे जातो का काय, व्यसनी होतो का काय, अशी भीती गावागावांमध्ये निर्माण झालेली आहे.
मागील 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये शिंदेच्या माध्यमातून, शिंदे सरकारच्या माध्यमातून अनेक योजना आणल्या गेल्या. त्याच्यामध्ये विशेषतः लाडकी बहीण योजना ही आणली गेली.
हे आमिष म्हणायपेक्षा लोकसभेला जी आपली नामुष्की आली, लोकसभेला जो पराभव महायुतीचा झाला तो पराभव लपवण्यासाठी आणि महिलांना एक प्रकारे आकृष्ट करून त्यांच्याकडनं मतं मिळवण्यासाठी केलेली ही सगळी फसवेगिरी आहे. महाराष्ट्र राज्य जर बघितलं आपण तर कर्जाच्या खाली प्रचंड गेलेलं आहे. आज प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीवर, जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीवर जवळजवळ 70-75 हजाराचं कर्ज डोक्यावर आहे. फक्त महाराष्ट्राच्या कर्जापुरतं बोलायचं तर, देशाचा तर मग तो आकडा खूप जास्त होतो. असं असताना तुम्ही लाख, 1.5 लाख, 2 लाख रुपये बाहेरून कर्ज घेता, शासन कर्ज घेतंय आणि त्या कर्जातनं लाडक्या बहिणीचे हप्ते देणे चालू आहेत. आमचा शेतीसाठीचा बजेटमधला पैसा तुम्ही लाडकी बहीणकडे वळवला, आरोग्यावरचा पैसा तुम्ही बजेटमधनं लाडकी बहीणकडे वळवला, उद्योगातला पळवला, विजेचा पळवला, सगळे जे काही इन्फ्रास्ट्रक्चरवरचा किंवा तुमच्या अंदाजपत्रकामध्ये जेवढं तुम्ही तरतूद केली होती त्यातले 40% निधी ग्रामविकास धरून तुम्ही जर लाडकी बहीणकडे वळवला आहे तर मग ह्या कामांचा निधी आणणार कुठून तुम्ही? ही सगळी कामं बंद पडलेली आहेत. आता काही दिवसांनी कर्मचाऱ्यांचे पगार होणार नाहीत, हे जर असंच चालू राहिलं तर. इतकी भयावह स्थिती या निमित्ताने झालेली आहे. आणि लाडक्या बहिणीच्या निमित्ताने सांगायचं, एकीकडे तुम्ही लाडक्या बहिणीला 1500 रुपये देता आणि 1600चा तेलाचा डब्बा 2200वर नेता. तुमच्या डाळी वाढल्या, धान्य वाढलं, तुमचं इतर किराण्याच्या सामानाचे भाव वाढले, तेलाचे भाव वाढले, शैक्षणिक याच्यामध्ये भाववाढ झाली. 1500 रुपये द्यायचे आणि 5000 रुपयाची भाववाढ करायची. मला सांगा लाडकी बहीण कसं स्वीकारेल? तिला कळतंय, कारण तिला रोज स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक करताना ती आपलं बजेट करत असते आणि त्यात तिला कळतंय की एकीकडे भाऊ म्हणून हा मला 1500 रुपये देतो आणि दुसरीकडे माझ्याकडनं 5000 रुपये वसूल करतोय. आणि आपल्या तालुक्यातली गंमत जर बोलायची झाली तर आपल्या पहिल्या सुरुवातीला तुम्ही पाहिलं, तुम्ही शूट पण केलं, तुम्ही व्हिडिओ पण काढले, तुम्ही व्हायरल पण केलेत काही लोकांनी की भाऊ जातो पार नाटकीय अंदाज घेऊन आणि बहिणीच्या घरी जाऊन राखी बांधतो राखी पौर्णिमेला, भाऊबीजेला जाऊन ओवाळून घेतो आणि मग त्याचे पोरांनी काढलेले ते चोट्टे व्हिडिओ याच्यावर टाकतो. मग आता काय झालं, 10 वर्ष आपण भोगलं, आपल्याला आरो तात्यांनी वारस नेमलं होतं असं ते स्वतःला सांगतात. मग आता आरो तात्यांचा वारस म्हणून त्यांनी मोठ्या मनाने भाऊ म्हणून बहिणीसाठी हा त्याग करायला पाहिजे होता, त्यांनी बहिणीला ही जागा सोडून द्यायला पाहिजे.
विरोधकांकडून असा एक आरोप होतो की वैशाली सूर्यवंशींना राजकीय कुठलाही अनुभव नाही आहे आणि ते कुठल्याही भाषेने वाचून बोलतात आणि त्यांना कोणतरी लिहून देतं, यावर तुम्ही काय सांगता?
नाही, हा आरोप तर खुद्द आमदारांनी केला होता, परंतु हा आरोप झाल्यानंतर आमचे मित्र आहेत संदीप महाजन, यांनी मला फोन करून सांगितलं होतं की याला काकणबर्डीच्या त्या टेकडीवर मी स्वतः भाषणं शिकवलेले आहेत, याला भाषणं येत नव्हते, याला बळजबरी आम्ही उभं करून बोलायला लावायचो तेव्हा हा बोलायला लागला. आणि आता 10 वर्षाच्या प्रदीर्घ म्हणजे 15-20 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवानंतर आता कोणीही बोलायला लागतं, कोणी जन्मजात ते घेऊन येत नाही. आणि ती माऊली आहे ना, ती मनाने प्रचंड निर्मळ आहे, तिच्या मनात छळकपट नाही, त्यामुळे तिला खोटं बोलता येत नाही. तुम्हाला तुमचाच एक अनुभव सांगतो. तुमच्या पत्रकारांचा आपण मागच्या काळामध्ये एक मीटिंग मेळावा घेतला होता, स्नेह मेळावा, आणि त्याच्या अगोदर आम्ही त्यांना सांगितलं होतं की यांच्या वसाहतसाठी किंवा कॉलनीसाठी आमदारांनी 10 वर्ष यांना चुत्या बनवलेलं आहे, करून देतो करून देतो, आणि यांच्या तोंडाला पानं पुसलेत. पण ताई ते होऊ आपण बसवू शकतो जर निवडून आलो तर, कारण त्याची काही पद्धत आहे. पण तुम्ही आज बोला तर ती माऊली म्हटली मी खोटं बोलणार नाही, मी आधी अभ्यास करेल, त्याच्यावर विचार करेल, होणार असेल तर करून दाखवेल आणि मग सांगेल मी केलं म्हणून. तुमच्या पत्रकार भवनाचा विषय होता, तुम्ही आमदारांकडे पत्रकार भवन म्हणून मागणी करतात आज पण, त्या माऊलीने तुम्हाला न मागता त्याच्या कार्यालयामध्ये पत्रकार भवन बांधून दिलं, उपलब्ध करून दिलं. त्यामुळे वाचनावरनं काही होत नाही आणि ती शिकलेली आहे. याच्यासारखी कॉप्या करून पास झाली असती तर काही विषय राहिला नसता.
राज्याचे मुख्यमंत्री देखील वाचून भाषण, बऱ्याचदा वाचून भाषण करतात, तर तुम्ही विरोधकांना काय सांगाल?
राज्याचे मुख्यमंत्री वाचून नाही, राज्याचे मुख्यमंत्री शेजारी तानाजी सावंतला उभे करतात, मग तो सांगतो की कुठल्या कुठल्या योजना राबवल्या, मग हा भाऊ म्हणतो या या योजना राबवल्या. आणि गुवाहाटीला, सुरतहून गुवाहाटीला पळून जाताना रात्री विमानतळावर जे प्रदर्शन केलं मुख्यमंत्र्यांनी, तर कोणीही सांगेल की दारूमध्ये एवढ्या मोठ्या व्यक्तीने बोलणं योग्य नव्हतं बा, असाच त्याचा अर्थ निघतो.
सरकार होतो. लोकशाहीचा एक उत्सव हा असतो मतदान करण्याचा आणि योग्य सरकार आणण्याचा. आपल्या शहराचा, तालुक्याचा, गावाचा विकास जर कधी करायचा आहे, आपल्या योग्य व्यक्तीला उमेदवार, योग्य व्यक्तीला मतदान करावं लागतं. आपण आता एक सर्वसाधारण जनतेला काय आवाहन कराल?
बघा, अगदी स्पष्ट स्वरूपात सांगायचं तर माझ्या दृष्टीने केवळ गटारी बांधणे, रस्ता बांधणे हा विकास नाही. माझ्या प्रत्येक गावातला मतदारसंघातली शाळा, प्राथमिक शाळा, ती नर्सरीपासून असेल, अंगणवाडीपासून असेल, ही एकदम सुसज्ज, अद्ययावत आणि तिथं मुलांना उत्कृष्ट शिक्षण मिळेल अशा पद्धतीची निर्माण होणं, याला विकास मी म्हणतो. माझ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये उपलब्ध असेल त्यावेळेला पाहिजे असेल त्यावेळेला वीज उपलब्ध होईल, याला मी विकास म्हणतो. माझ्या शेतकऱ्याच्या शेतापर्यंत जाण्यासाठी चांगला रस्ता असेल त्याला मी विकास म्हणतो. मी याला विकास म्हणतच नाही. आणि हे सगळं विजन वैशालीताईच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मिळू शकतं. आणि म्हणून या निमित्ताने मी सांगतो, अजूनही 4 दिवस आहेत निवडणुकीला, 4, 7, 6 दिवस आहेत. तर या 6 दिवसाच्या काळामध्ये अजूनही मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो की एक सुशिक्षित 7,000 कर्मचाऱ्यांची ती कंपन्या चालवते, कॉर्पोरेट कंपन्या आहेत त्या, भारतासह देशाच्या म्हणजे भारताच्या बाहेर सुद्धा अनेक देशांमध्ये आहेत, भारतात त्या अनेक 22-23 राज्यांमध्ये आहेत. तर एवढ्या मोठ्या प्रचंड विस्ताराच्या कंपन्यांचं ती जर नेटवर्किंग एवढ्या चांगल्या पद्धतीने करते, तर एका साध्या छोट्या मतदारसंघाचं नेतृत्व करायला तिला काहीही अवघड जाणार नाही. ती प्रचंड विचारी आहे आणि सगळ्यात आम्ही जो अनुभवला या 2-2.5 वर्षातला, तर तिला एकदा सांगितल्यानंतर त्याच्यातल्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यामध्ये इंटरेस्ट असतो. तुम्ही बघाल, निवडून आल्यानंतर 6 महिन्याच्या आत ताई अगदी यशस्वीपणे या सगळ्या गोष्टींचं नियोजन करेल.
ज्याप्रमाणे उद्धव ठाकरे यांच्याकडे संजय राऊत आहेत, अतिशय परखडपणे बोलतात, त्याचप्रमाणे या ठिकाणी मतदारसंघात वैशाली सूर्यवंशी यांच्यासोबत ॲडव्होकेट अभय पाटील असतात. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.